तर बिग बॉसच्या घरात पहिल्यांदाच एक लिफ्ट आहे, म्हणजे जी कोणत्याही सीझनमध्ये आपण पाहिली नव्हती. तर ही लिफ्ट आहे. हे लिफ्टसारखं वाटतंय खरं, पण ही लिफ्ट नाही आहे. काय आहे आपण आज जाऊनच बघूया. जी खरं तर आपल्याला लिफ्ट वाटत होती ती लिफ्ट नाही आहे, हे वॉशरूम आहे. आणि खरंच इथे आल्यावर चक्रव्यूहची फिलिंग येते मला, कारण का एवढं सुंदर असं वॉशरूम मी पहिल्यांदा बघते आहे. एकदम मिरर डिटेलिंग आणि ही झुंबरची डिटेलिंग तर खूप सुंदर आहे. मिररमधून जेव्हा याचं रिफ्लेक्शन येतं आहे तेव्हा ते अगदी सुंदर दिसतं आहे आणि मला असं वाटतं मी इथेच राहावं. ही सुद्धा घरातली एक हायलाईट आहे. वॉशरूम पहिल्यांदा या सीझनमध्ये इतकं भारी आणि इतकं भन्नाट दाखवलं गेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे सुंदर असे एलिमेंट्स आहेत. बिग बॉसच्या इतिहासात पहिल्यांदा असं झालं आहे की वॉशरूम्स नेहमी आपण ब्लॅक थीमवाले किंवा लाल थीमवाले बघत आलो आहे, पण असं पहिल्यांदा झालं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे ही डिटेलिंगसुद्धा दिली गेली. ह्याच्यामध्ये स्पार्कल ची एलिमेंट जे आहे ते खूप सुंदर दिसते आणि सिल्वर जे आहे, आणि इथे सुद्धा काउच दिलं गेलं आहे, म्हणजे इथे बसूनसुद्धा गॉसिप आणि बरंच काही होणार आहे. सो हे बघू शकता, खूप सुंदर असं वॉशरूम आहे. इथे वॉशरूम्स आहेत आणि कॅमेरे, चारी बाजूला कॅमेरे. हे झुंबरचं डिटेलिंग मला फार आवडलं आहे. म्हणजे वॉशरूममध्ये आपण असं खूप कमी किंवा बघतच नाही, पण ही जी डिटेलिंग आहे ती खूप आवडली आहे मला. आणि इथे बसूनसुद्धा गॉसिप, म्हणजे गॉसिपला इथे जागाच जागा आहे. जसं मी म्हणाले की प्रत्येक कॉर्नरला काहीतरी डिटेलिंग आहे, तसंच इथे सुद्धा एक डिटेलिंग आहे. आपण टिश्यू पेपर्स किंवा टॉयलेट पेपर्स जे आपण वॉशरूममध्ये बघतो त्या टाईपचं इथे एक एलिमेंट केलेलं आहे. म्हणजे खूप विचार करून हा सेट तयार केलेला गे तयार केला गेला आहे. आणि हे सुद्धा सिल्वर स्पार्कली असं एक टिश्यू पेपर रोल आपण जे म्हणतो ते इकडे आहे. असं वाटतं वॉशरूममध्येच बसून राहावं, पण नाही, आपल्याला अजून घर एक्सप्लोअर करायचं आहे. तर आता आपण बेडरूमकडे वळूया. इथे सुद्धा एक वेगळीच थीम आहे, म्हणजे लॉन एरिया, लिव्हिंग एरिया आणि बेडरूमची कम्प्लिटली वेगळी थीम आहे. बघूया काय आहे ती थीम. या मोस्ट एक्सायटिंग पार्ट या घरातला आहे बेडरूम, म्हणजे जिथे मस्त चिल करतात कंटेस्टंट्स. तसंच ह्या बेडरूमची थीम अंडरवॉटर आहे, म्हणजे पाण्याच्या खाली जी लाईफ आपल्याला दिसते त्या हिशोबाने बेडरूम डिझाईन केलं गेलं आहे. म्हणजे बेडशीटपासून ते सगळं ब्लू थीममध्ये आहे. ब्लूचे कलर शेड्स बघू शकतो आणि इथे सुंदर असे एलिमेंट जे आपण अंडरवॉटर बघतो त्या टाईपची इथे पेंटिंग्स किंवा एक आर्ट फॉर्म बघायला मिळतं आहे.
बरं, सर्वात जास्त भांडणंसुद्धा इथेच होणार आहे, कोणाला कोणता बेड मिळणार आणि कोणाची कोणती जागा असणार. सो हे सुद्धा बघायला खूप इंटरेस्टिंग असणार आहे. इथे काही बेड सिंगल आणि काही डबल आहेत, म्हणजे कोण कसे ग्रुप्स फॉर्म होत आहेत त्या हिशोबाने हे बेड्स डिवाईड केले जाणार आहेत. सो हे अंडरवॉटर थीम मला खूप जास्त आवडली आहे. इथे मध्येसुद्धा बघू शकतो आपण खूप सुंदर पद्धतीने लायटिंग्स किंवा झुंबर असतात ते एक क्रिस्टल फॉर्मॅटमध्ये बनवलं गेलं आहे. खूप कमाल लायटिंग्स आहेत यावेळी आणि प्रत्येक जागी काही ना काही डिटेलिंग आहे. सो ही अंडरवॉटर थीम असलेली बेडरूम आहे. प्रत्येक जागी काही ना काही डिटेलिंग आहे आणि इथे जी डिटेलिंग आहे ती कमाल आहे. एक मासा जो ह्या भिंतीमधनं निघाला आहे आपण बघू शकतो. म्हणजे इतकं अंडरवॉटर थीमची ही बेडरूम डिझाईन केली गेली आहे आणि हा मासा इथून निघून या भिंतीतून बाहेर आलेला दाखवला आहे. म्हणजे क्रिएटिव्हिटी ऑन the top. इथे फ्रेमसुद्धा त्या हिशोबाने डिझाईन केल्या आहेत. व्हाईट फ्लावर्स आणि व्हाईट ब्ल्यू व्हाईट अशी थीम दिली दिली गेली आहे. आणि सगळ्यात जास्त कंटेस्टंटचं लक्ष ज्या रूमकडे असतं ती आहे कॅप्टन्स रूम. आणि कॅप्टन्स रूमचं थीम कलर ह्यावेळी सगळं वेगळं आहे. आपण लवकरच बघूया ती रूम. चला, आत्ता मी तुम्हाला एक अशी रूम दाखवते ज्याच्यासाठी डे वनपासून चुरस रंगते, ती म्हणजे कॅप्टन्स रूम. बघूया. आणि ह्या वेळेला कॅप्टन्स रूमचं थीमसुद्धा एकदम युनिक आहे आणि कलर तर काय बघाल, म्हणजे पर्पल कलर किंवा असं लॅव्हेंडर क्रिस्टल. ओमंग सरांशी बोलताना ते म्हणाले की समुद्रामध्ये आपण जे क्रिस्टल बघतो त्या हिशोबाने, म्हणजे सगळ्यांचं लक्ष त्या क्रिस्टलकडे असतं, ती म्हणजे कॅप्टन्स रूम. आणि ही आहे ती कॅप्टन्स रूम, खूप सुंदर सजवली गेली आहे. आणि ह्या रूमचा मानकरी पहिल्या आठवड्यात कोण असेल ह्याची उत्सुकता आपल्या प्रत्येकाला असते, तर ते एक पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. ही आहे कॅप्टन्स रूम, म्हणजे प्रत्येक डिटेलिंग दिलं गेलं. इथे क्रिस्टल्स आहेत, डायमंड्स आहेत, बरीच काही डिटेलिंग आहे. आणि मला हा रंग खूप जास्त आवडला आहे, खूप जास्त नॅचरल फ्रेश असा हा कलर आहे आणि खरंच बेडसुद्धा खूप कम्फर्टेबल आहे. सो मंडळी, हे होतं बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनचं हे लय भारी घर. तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि पाहायला विसरू नका बिग बॉस मराठीचा हा भन्नाट सीझन अठ्ठावीस जुलैपासून फक्त कलर्स मराठीवर.